ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर-उदगाव रोडवर एकाचा पाठलाग करून निर्घृण खून, मयत कुपवाडचा, दोन संशयित पोलिसांच्या ताब्यात. जयसिंगपूर-उदगाव रोड खोत पेट्रोल पंपाजवळ एकाचा पाठलाग करून कोयत्याने खून केल्याची घटना गुरुवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. सचिन चव्हाण राहणार कुपवाड, जिल्हा सांगली असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. दरम्यान खून करणाऱ्या दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की जयसिंगपूर येथून दोन युवक सचिन चव्हाण यांचा मोटरसायकलीने पाठलाग करत होते. येथील खोत पेट्रोल पंपासमोर आल्यानंतर त्यांच्यावर कोयत्याने वार केले. चव्हाण रस्त्यावर पडल्यानंतर जीव वाचवण्यासाठी प्रशांत इंजिनियर वर्क्समध्ये गेला असता यावेळी त्याच्यावर संशयित आरोपींनी सपासप वार करून त्याचा निर्घृण खून केला. दरम्यान निर्भया पथकाने प्रसंगावधान राखून खून करणाऱ्या दोन युवकांना तातडीनं ताब्यात घेतलं. सदरचा खून हा पूर्व वैमनस्यातून झाला असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली. घटनास्थळी जयसिंगपूर उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा दाखल होऊन पाहणी केली. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडेसह संतोष बिडवे, उदगाव.